सहा सोनी सोनी येथील झाडावरील मध काढतो असं सांगून वृद्ध महिलेचे दागिने चोरी करून फरार झालेल्या चोरट्याला जेरबंद, सोन्याचे दागिने हस्तगत, मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याची कारवाई. अशोक दत्तात्रय कुंभार वय वर्ष बावन्न, राहणार चौगुले प्लॉट सोनी यांच्या घराजवळ लागलेला मध काढतो असं सांगून उघड्या घरात प्रवेश करून चोरट्याने तिजोरीतील सोन्याचे दागिने लंपास केल्याची घटना घडलेली आहे. याबाबत मिरज ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलीस निरीक्षक भैरू तळेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित तिप्पे आणि गुन्हे चौ प्रकटीकरण शाखेचे कर्मचाऱ्यांनी चोरट्यांचा शोध सुरू केला. आकाश उर्फ दादू बागणे वय वर्ष एकोणतीस, राहणार सोनी याला ताब्यात घेऊन अधिक चौकशी केली असता त्याने दागिने चोरल्याचं कबूल केलं आहे. त्याच्याकडून सोन्याची बोरमाळ आणि अंगठी असा बावीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोकर मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक भैरू तळेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित तिप्पे, हेमंत ओमासे, शशिकांत जाधव, मिथुन गंगधर, विकास भोसले, सचिन मोरे यांनी केली आहे. आकाश बागणे याला पोलिसांनी अटक केली असून पुढील तपास पोलीस करत आहेत.
चार दोन हजार चोवीस रोजी अशोक दत्तात्रय कुंभार यांनी आपल्या घरातील बोरमाळ आणि अंगठी चोरी झाल्याची फिर्याद दिली होती. त्या अनुषंगाने आपल्या डीबी पथकाने चौकशी सुरू केली. त्यामध्ये त्याच गावातील एक संशयित दादू प्रकाश बागणे हा त्यांच्या घरी असल्याचे घरी गेल्याचे आढळून आले आणि त्यानंतर तो एक दिवस मिळून येत नव्हता. एकदा त्याच्या शेतातून त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे कसून चौकशी केली असता बामणे याने त्यांच्या घरातली चोरी केलेली आहे असं कबूल केलेलं आहे आणि त्याप्रमाणे ते त्यांनी त्याचे दागिने एक एका ठिकाणी ठेवून दिलेले काढून दिलेले आहे. आज रोजी आम्ही त्यांना दागिन्यासह अटक केलेली आहे आणि मान्य न्यायालयात आम्ही त्यांना हजर केलेलं आहे.
Bureau report, S B N Marathi, Miraj.